maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आंतरधर्मीय विवाह केल्यामुळे आपल्या मेहुण्याच्या मदतीने आपल्या साडूचा अपहरण करून हत्या करण्याचा प्रकार सध्या समोर येत आहे. त्याचप्रमाणे मृतदेहाचे पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे अवशेष जाळून नदीपात्रात फेकण्याचा प्रकार जो आहे तो घडल्याचं समोर आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, तर एक आरोपी अजूनही फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
आंतरधर्मीय केला म्हणून साडूने आपल्या मेहुण्यांच्या मदतीने स्वतःच्या साडूचं अपहरण करून हत्या केली आहे. तसेच त्याच्या मृतदेहाचे पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जाळून मृतदेहाचे अवशेष नदीपात्रात फेकले आहेत. पंधरा जूनला pimprichinchwad शहरातील मोशी येथील आदर्शनगर येथे ही धक्कादायक घटना घडली आणि या घटनेत अमीर मोहम्मद शेख या पंचवीस वर्षाच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अमीर मोहम्मद शेख याने पंकज विश्वनाथ पाईकराव यांच्या बायकोच्या बहिणीसोबत आंतरधर्मीय लग्न केलं होतं. त्याचाच राग मनात धरून पंकज विश्वनाथ पाईकराव यांनी आपला मेहुणा सुशांत गोपाळ गायकवाड, गणेश दिनेश गायकवाड आणि त्याचा मित्र किशन चक्रनारायण यांच्या मदतीनं पंधरा जूनला अमीर मोहम्मद शेख याला दारू पिण्यासाठी बोलवून मोशीतील आदर्शनगर येथून त्याचं अपहरण केलं. या प्रकरणात M I D C Bhosari पोलिसांनी या गुन्ह्यातील चारही आरोपींविरोधात भादवी कलम तीनशे चौसष्ट, तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस ब आणि चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक केली, तर गणेश दिनेश गायकवाड हा आरोपी अजूनही फरार आहे.
काय सांगाल, घरच्यांच्या विरोधात जाऊन एका तरुणाने लग्न केलं होतं, त्याच संदर्भात एक तक्रार पुढे येते. एका मेहुण्याने आपल्या दाजीचा खून केल्याची घटना आहे. काय संपूर्ण प्रकार?
अ, सदर या प्रकरणामध्ये जो मृत पावलेला व्यक्ती आहे आमिर शेख, तर याचं पंधरा तारखेला मिसिंग झाल्याबाबत आपलं police station Bhosari M I D C police स्टेशनला अ, तक्रार दाखल करण्यात आली होती. सदर प्रकार ती तक्रार जी आहे त्यांची पत्नी जी आहे अरिना उर्फ तिचा पूर्वीचं नाव निकिता गायकवाड आहे, त्यांनी दिली होती. त्या तक्रारी मिसिंगची ज्यावेळेस सगळं तपास चालू होता तर त्या दरम्यान दिनांक सत्तावीस तारखेला ज्या आमिर आहेत त्यांचे वडील मोहम्मद कासिम शेख यांनी आपल्याकडे तक्रार नोंदवली की त्यांना संशय आहे त्याचा घातपात करण्याच्या दृष्टीने त्याचं अपहरण केलेलं आहे म्हणून. तर मग सदरबाबत आपण अधिक चौकशी केली. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आपल्याला त्यांचा जो संशय आहे तो खरा असल्याचं निदर्शनास आलं. त्याच्यावरून आपण चार आरोपींचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. त्यापैकी तीन आरोपी आपल्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांनी हा पूर्वनियोजित कट करून बेसिकली ती जी मुलगी आहे हे सर्वजण राहणार पारनेर अहमदनगर जिल्ह्यातले आहेत. तर यांच्या लग्नाला त्या मुलीच्या घरच्यांचा विरोध होता आणि त्या विरोध असताना देखील यांनी लग्न केलं आणि त्याच्यानंतर हे पुण्यामध्ये मागच्या चार ते पाच महिन्यांपासून राहत होते. तर जो मृतक आहे अमीर, तर त्याचे जे साडू आहेत पंकज पाईकराव, ज्यातला हा आरोपी क्रमांक एक जो मुख्य आहे, त्यांनी थोडी जवळीक वाढवून त्याचा विश्वास संपादन केला आणि जी मुलगी आहे तिचा एक सख्खा भाऊ, चुलत भाऊ आणि या पंकज पाय पाईकरावचा एक नातेवाईक यांच्या मदतीने त्याचं अपहरण करून त्याचा खून केलेला आहे, असं तपासादरम्यान निष्पन्न झालं.
या प्रकरणी किती आरोपी अटक केले आहेत आणि अजूनही याच्या संदर्भामध्ये कुणाचा सहभाग असल्याची काय माहिती आहे का?
आतापर्यंत या गुन्ह्यात आपण चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत तपासादरम्यान. प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा आहे. त्याच्यामध्ये तीन आरोपींना आपण आतापर्यंत अटक केली. एक आरोपी जो आहे तो फरार आहे, त्याच्यासाठी स्वतंत्र पथक काम करते त्याला अटक करण्यासाठी.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.